मुसळधार पाऊस असल्याकारणाने ठाणे बेलापूरवरती ट्रॅफिक जे आहे ते पटनी ग्राउंडच्या तिथं रेल्वे अंडरपासखाली पाणी साठलेलं आहे. त्याच्यापुढं महापे ब्रिजच्या खाली जो अंडरपास आहे त्याच्यामध्ये सुद्धा कमरेइतकं पाणी साठलेलं आहे. महानगरपालिकेकडून 4 पंप लावण्यात आलेले आहेत आणि अद्यापही पाणी ओसरलेलं नाही आहे. त्यामुळं जी ट्रॅफिक सबवेवरून जाते ती ट्रॅफिक जी आहे ती वरून आपण काढत आहोत. वाहतूक संथ गतीनं आहे, मात्र वाहतुकीचं नियमन करण्यासाठी इथं एक DCP, 4 PI police स्टेशनचे वाहतूक शाखेसोबत इथं वाहतूक व्यवस्थापनाचं काम करत आहेत. त्यामुळं वाहतूक सुरळीत म्हणण्यापेक्षा संथ गतीनं चालू आहे. कुठल्याही प्रकारचं वाहन बंद पडलेलं नाही आहे आणि महानगरपालिकेचा स्टाफसुद्धा या ठिकाणी पाणी ओसरवण्यासाठी आणि पाणी आउटलेट करून देण्यासाठी सुद्धा मदतीला आहे. एनपीटीकडे जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्यावरती अटल सेतूकडेही जातो तो रस्ता, त्या रस्त्यावरती पाणी मोठ्या प्रमाणावरती साठलेलं आहे. तिथून फक्त हेवी व्हेकलचे मुवमेंट चालू आहे आणि कळंबोली डी पॉईंटला आपण वाहतूक जी आहे ती वळवलेली आहे लहान वाहनांसाठीची. त्याचप्रकारे पटनी ग्राउंड येथे सुद्धा जे आहे अंडरपासमध्ये पाणी असल्याकारणानं पटनी ग्राउंडकडून आपण डायरेक्ट मुलुंडकडं ट्रॅफिक त्या दिशेला सुद्धा वळवलेली आहे. वाहतूक व्यवस्थापनासाठी सर्व वाहतूक विभागाचे अधिकारी त्यांच्या मदतीला पोलीस स्टेशनचे सुद्धा स्टाफ या ठिकाणी आपल्याला सर्वच ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यामुळं या मुसळधार पावसामुळं वाहतूक संथ आहे, मात्र कुठल्याही प्रकारचं वाहन बंद पडून लोकांना अडथळा होणार नाही या दृष्टीनं वाहतूक विभागासोबत आयुक्तालयातील पोलीस स्टेशनचे सुद्धा अंमलदार अधिकारी काम करतायत. त्याचबरोबरीला महानगरपालिकेचा स्टाफसुद्धा वाहतूक व्यवस्थित कसं होईल आणि पाणी कसं निचरा करता येईल याकडे लक्ष देत आहे.